मुंबई इंडियन्सला मिळाला सुरेश रैना आणि चेन्नई सुपर किंग्सला मिळाला लसिथ मलिंगा. नेमके हे कारण काय आहे, नेमका हा मॅटर काय आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, मुंबई इंडियन्स आणि चेन्नई सुपर किंग्स या दोन्ही आयपीएलच्या इतिहासातील सर्वात सक्सेसफुल टीम आहेत. आपल्या महाराष्ट्रात देखील चेन्नई सुपर किंग्सचे फॅन्स आहेत आणि चेन्नईमध्ये देखील मुंबई इंडियन्सचे फॅन आहेत. तर चेन्नई सुपर किंग्स आणि मुंबई इंडियन्स, मुंबई इंडियन्स प्रसिद्ध आहे त्याच्या लसिथ मलिंगा याच्या जीवावरती मुंबई इंडियन्सनेही बरेचशा मॅचेस जिंकलेल्या आहेत आणि चेन्नई सुपर किंग्सनेही मिस्टर आयपीएल सुरेश रैना याच्या शानदार खेळामुळे बऱ्याचशा मॅचेस जिंकले आहेत. तर मुंबई इंडियन्सला आता सुरेश रैना सापडला आहे आणि चेन्नई सुपर किंग्सला लसिथ मलिंगा सापडला आहे. तर कशा प्रकारे हे आपण पाहूया. तर मित्रांनो, तिलक वर्मा हा मुंबई इंडियन्सचा खेळाडू आहे. त्याला दुसरा रैनाही बोलतात. तोही मुंबई इंडियन्ससाठी एक हाती मॅचेस जिंकवत आहे. तोही रैनासारखी बॅटिंग करत आहे, रैनासारखी फलंदाजी करतोय. त्याचे सातत्य देखील आहे. त्याने आताच T20 क्रिकेटमध्येही दोन शतके लगावलेले आहेत. तर मुंबई इंडियन्सला सुरेश रैना सापडलेला आहे तिलक वर्माच्या रूपात, तर चेन्नई सुपर किंग्सला मलिंगा म्हणजे पथिराना हा सापडला आहे. तर मित्रांनो, मुंबई इंडियन्स आणि चेन्नई सुपर किंग्सचा सामना असेल तेव्हा त्या सामन्यामध्ये सुरेश रैना आणि लसिथ मलिंगा या दोघांची महत्वाची भूमिका होत होती. तर आता सुद्धा चेन्नई सुपर किंग्स आणि मुंबई इंडियन्स यांच्या सामन्यामध्ये मथिशा पथिराना आणि सुरेश रैना याची महत्वाची भूमिका असते. तर मथिशा पथिरानाची बॉलिंग स्टाईल लसिथ मलिंगासारखी असते. तर लसिथ मलिंगा मुंबई इंडियन्स आणि चेन्नई सुपर किंग्सच्या सामन्यामध्ये महत्वाची भूमिका बजावत होता. तर 2024च्या आयपीएल मध्ये देखील मथिशा पथिरानाने मुंबई इंडियन्स विरुद्ध चार विकेट घेतल्या होत्या. तर त्याचा याही सामन्यामध्ये समावेश झाला होता. तर चेन्नईचा सुरेश रैना मुंबई इंडियन्सला सापडला आहे, तर मुंबई इंडियन्सचा मथिशा लसिथ मलिंगा चेन्नई सुपर किंग्सला सापडला आहे. मित्रांनो, आपले यावर काय म्हणणे आहे, आपले या मतावर काय विचार आहेत, हे आम्हाला कमेंट सेक्शनद्वारे कळवा. आणि मित्रांनो, आपणास व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला.